नमस्कार मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये येणाऱ्या श्लोकांमधल्या नामांच्या अर्थाचा आनंद घेत आहोत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्रनामाचा जो पुढचा श्लोक आहे, जो आपल्या मालिकेतला 7वा श्लोक आहे, त्या श्लोकामध्ये जी नामं आलेली आहेत त्या नामांचे अर्थ थोडक्यात पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला नम्र विनंती, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी विनंती, व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय रोचक आणि महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला विष्णू सहस्रनामाचा पुढचा श्लोक आहे अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मंगलं परम. हा जो श्लोक आहे हा अतिशय रोचक आहे. याचं कारण असं की यातली जी पहिली ओळ आहे ती ओळ देवादिदेव महादेव शंकरांना उद्देशून आहे आणि दुसरी जी ओळ आहे ती विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू यांना उद्देशून आहे. म्हणजे जी पहिली ओळ आहे ती विश्वाचे संहार करता या स्वरूपाला उद्देशून आहे आणि दुसरी जी ओळ आहे ती विश्वाचे पालन करता त्यांना उद्देशून आहे. वास्तविक पाहता संहार करता भगवान शिवशंकर आणि पालन करता भगवान श्रीहरी विष्णू हे एकच आहेत. हरी आणि हर एकच आहे, त्यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही. तरी देखील संहार आणि पालन या कार्याच्या फरकाच्या दृष्टीने पहिली आणि दुसरी ओळ यांच्यामध्ये फरक आहे. आपण क्रमाक्रमाने पहिल्यांदा यातल्या नामांचे अर्थ पाहूया आणि त्याप्रमाणे या दोन पंक्तींचे देखील वेगवेगळे अर्थ होतात ते नंतर पाहूया. पहिलं नाम आहे अग्राह्य. आता यामध्ये नामाचा अर्थ पाहण्यापूर्वी आपल्याला जुन्या एका व्हिडिओची मला आठवण करून द्यायची आहे. आपण ह ला जोडून येणारी जी अक्षर असतात आणि त्यामुळे उच्चारणामध्ये कसे फरक पडतात त्याबद्दल एक शॉर्ट व्हिडिओ याआधी पाहिलेला होता. आपल्यापैकी ज्या व्ह्युअर्सनी तो आतापर्यंत पाहिला नसेल त्यांच्याकरता त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो व्हिडिओ आवर्जून पहा, जेणेकरून आपल्याला उच्चारणामधला फरक लगेच लक्षात येईल. अग्राह्य या नावाचा अर्थ काय आहे? जो ग्राह्य नाही असा. ग्राह्य या नावाचे प्रामुख्याने चार अर्थ होतात. आपण क्रमाक्रमाने ते अर्थ पाहूया. ग्राह्य या शब्दाचा पहिला अर्थ आहे जो पकडला जातो, जो बंदिस्त होतो, जो बंदिस्त करता येतो असा.
आपणास महाभारतामधील ही कथा नक्कीच माहीत असेल. पांडव आणि कौरव यांचं कुरुक्षेत्रावरती जे भीषण युद्ध झालं, त्या युद्धाच्या सुरुवातीला युद्ध थांबवण्याचा प्रयत्न म्हणून संधी करण्याच्या उद्देशाने पांडवांचे प्रतिनिधी म्हणून श्रीकृष्ण कौरवांच्या दरबारामध्ये आलेले होते आणि त्यावेळेला दुर्योधनाने भगवान श्रीकृष्णांना साखळदंडामध्ये बंदिस्त करण्याचा, त्यांना कैद करण्याचा केविलवाणा आणि मूर्खपणाचा प्रयत्न केलेला होता. ही गोष्ट आपल्या सर्वांनाच माहीत असेल. आणि त्यावेळेला क्षुब्ध झालेल्या भगवान श्रीकृष्णांनी आपल्या विश्वरूपाचं दर्शन संपूर्ण कुरुसभेला केलेलं होतं. अशी ती कथा आहे. यामध्ये जेव्हा दुर्योधन भगवान श्रीकृष्णांना साखळदंडामध्ये बंदिस्त करण्याचा प्रयत्न करू लागला तेव्हा त्यांचा आकार क्रमाक्रमाने वाढू लागला आणि त्यांनी प्रचंड रूप धारण केलं. भगवान श्रीकृष्णांनी प्रचंड रूप धारण केलं आणि त्यानंतर दुर्योधनाला हाही साक्षात्कार झाला की आपण स्वतः आणि आपल्या भोवती असलेले मोठमोठे कुरुजन म्हणजे भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य आणि सिंहासनावर बसलेले आपले पिताश्री सम्राट धृतराष्ट्र हे सर्व देखील भगवान श्रीकृष्णच आहेत, त्यांची स्वरूप आहेत. आणि तो अत्यंत भयभीत झाला आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्याला भविष्यामध्ये होणाऱ्या भीषण घटनांची, भीषण युद्धाची आणि त्यामध्ये युद्धाचाच एक भाग म्हणून दुर्योधनाच्या होणाऱ्या भीषण अंताची जाणीव करून दिली, त्याचं दर्शन दुर्योधनाला करून दिलं आणि त्यामुळे दुर्योधन अतिशय भयभीत झाला. या गोष्टीतून आपल्याला काय दिसतं की भगवान श्रीकृष्ण हे स्वतः परब्रह्म परमात्मा भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार असल्यामुळे त्यांना बंदिस्त करणं, त्यांना साखळदंडामध्ये बांधणं, त्यांना कैद करणं हे कुठल्याही मनुष्याला शक्य नव्हतं आणि त्याचाच प्रत्यय दुर्योधनाला या गोष्टीमध्ये आलेला होता. परमेश्वराला ज्याप्रमाणे त्याच्या कुठल्याही अवताराच्या स्वरूपामध्ये बंदिस्त करणं, कैद करणं त्याच्या इच्छेशिवाय शक्य नसतं, त्याचप्रमाणे परमेश्वराला आपल्या बुद्धीच्या कक्षांमध्ये, आपल्या आकलनाच्या कक्षांमध्ये बंदिस्त करणं हे देखील आपल्याला शक्य नाहीये. या अर्थी झाला ग्राह्य शब्दाचा पहिला अर्थ. आणि त्यामुळे जो ग्राह्य नाही तो अग्राह्य या अर्थाने हे नाम आहे. आता ग्राह्य शब्दाचा दुसरा अर्थ आपण पाहूया. ग्राह्य या शब्दाचा दुसरा अर्थ होतो ज्याला मगरीने पकडलेला आहे. जलाशयामध्ये किंवा नदीमध्ये ज्याला मगरीने पकडलेला आहे त्याला ग्राह्य म्हणतात, कारण ग्राह म्हणजे मगर आणि तिने ग्रासलेला किंवा तिने पकडलेला तो झाला ग्राह्य. आता इथे जी मगर आहे ना, ते मगर हे प्रतीक आहे. आपण समजा आपलं जीवन हा एक मोठा जलाशय आहे किंवा ती मोठी सरिता आहे अशी जर कल्पना केली तर त्यामध्ये आपल्या वाट्याला येणारे जे षडरिपू आहेत, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर आणि दंभ, हे षडरिपू. आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी साधारण जीवाला भ्रमित करण्यासाठी जी माया त्याच्या भोवती पसरलेली आहे, जी त्याला विविध चांगली किंवा वाईट कर्म करण्यासाठी भाग पाडते, ती माया षड्रिपू आणि माया या दोन्हींचं प्रतीक म्हणजे मगर आहे आणि ती वेगवेगळ्या क्षणी आपला पाय धरत असते आणि आपल्याला आपल्याकडे खेचत असते, आपल्याला संकटांमध्ये पाडत असते. आणि या मगरीच्या पकडीतून आपल्याला सोडवणारे परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू आहेत. आपल्याला भागवत महापुराणामधली गजेंद्र मोक्षाची कथा माहीतच असेल. हत्तीचा पाय मगरीने पकडला होता आणि तो हत्ती भगवान श्रीहरी विष्णूंचा भक्त होता आणि त्याने आर्ततेने भगवान श्री विष्णूंना हाक मारली आणि श्री विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने त्या मगरीचा वध केला आणि गजेंद्राला सोडवलं. आणि त्यावेळेला गजेंद्राने जी आर्त प्रार्थना श्रीहरी विष्णूंची केली त्यालाच गजेंद्र मोक्ष स्तोत्र असं नाव आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा की जे जीवात्म्याला मायेच्या आणि षड्रिपूंच्या पकडीतून सोडवतात ते झाले अग्राह्य. आता ग्राह्य शब्दाचा पुढचा अर्थ आहे रोग. आपल्या समस्त विश्वामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे रोग पसरलेले आहेत ते रोग ज्याला होत नाहीत, जो निरोगी आहे आणि ज्याचं शरीर अत्यंत सुदृढ आहे असा परब्रह्म परमात्मा श्रीहरी विष्णूंचा अवतार त्याला अग्राह्य असं म्हटलं जातं. अर्थात परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण हे जे अवतार भगवान श्रीहरी विष्णूंनी घेतले त्यांचं शरीर अत्यंत सुडवलं आणि निरोगी होतं आणि कुठलेही रोग त्यांच्या जवळपास देखील पोहोचू शकत नव्हते. या अर्थी अग्राह्य हे नाम इथे आलेलं आहे. आणि ग्राह्य या शब्दाचा पुढचा अर्थ असा होतो की ज्याचं ज्ञान, ज्याचं आकलन करता येतं तो झाला ग्राह्य, आणि ज्याचं आकलन करता येत नाही, ज्याचं संपूर्णपणे ज्ञान प्राप्त करणं किंवा त्याचं वर्णन करणं शक्य नाही त्याला म्हणतात अग्राह्य. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, वेदांनाही नाही कळला अंतपार ज्याचा कानडा राजा पंढरीचा. परमेश्वराचं आकलन करणं वेदांना देखील जमलेलं नाहीये आणि त्यामुळे ते नेती नेती असं म्हणून थांबले. तर असा जो परमेश्वर आहे त्याचं संपूर्णपणे आकलन करता येणं शक्य नाही, त्याला म्हणतात अग्राह्य. आता पुढचं नाम आहे शाश्वतः, जो कायमस्वरूपी आहे, सनातन आहे, ज्याला अंत नाही असा, त्याला म्हणतात शाश्वत. आणि आपल्या सनातन धर्मामध्ये शाश्वत हा शब्द प्रामुख्याने तीन जणांकरता वापरला जातो. पहिले आहे देवादिदेव भगवान शिवशंकर महादेव, दुसरे आहेत कृष्णद्वैपायन व्यास, ज्यांनी संपूर्ण महाभारत आणि 18 पुराणांचा विस्तार आणि निर्मिती केली, आणि पुढचे आहेत सूर्यदेव, जे आपल्याला रोज आकाशामध्ये दर्शन देतात. हे तीन जण जे आहेत त्यांना शाश्वत ही संज्ञा वापरली जाते. आणि त्या अर्थी परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू यांना उद्देशून शाश्वत हे नाम इथे आलेलं आहे, कारण शिव आणि विष्णू हे एकच आहेत, त्यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही.
पुढचं नाम आहे कृष्ण. आता हे अतिशय महत्त्वाचं नाम आहे. आपल्याला शब्दार्थाने तर माहीतच आहे की भगवान श्रीकृष्णांना उद्देशून कृष्ण हे नाव आलेलं आहे. ते दोन अर्थाने, एक म्हणजे कर्षयती सहा कृष्ण, म्हणजे जो आपल्याकडे आकर्षून घेतो, जो आपल्या आकर्षक व्यक्तिमत्वाची मोहिनी आपल्या आजूबाजूच्या सर्वांना पाडतो असे असलेले भगवान श्रीकृष्ण, या अर्थी कृष्ण हे नाम. आणि दुसरा अर्थ आहे वर्ण, या अर्थी कृष्ण हे नाम भगवान श्रीकृष्णांना पडलेलं होतं, कारण ते वर्णाने सावळे होते किंवा गडद निळसर वर्णाचे ते होते, त्यामुळे त्यांना कृष्ण असं म्हटलं जायचं. परंतु कृष्ण या शब्दाचे आणखी देखील अर्थ आहेत आणि ते अर्थ अतिशय थोडक्यात मी आपणासमोर मांडणार आहे. दोन पक्षी आहेत, त्यांना कृष्ण म्हटलं जातं. पहिला पक्षी आहे कावळा आणि आपणास माहीत असेल तर कावळा हे पितृदेवांचं वाहन आहे. कावळ्याला श्राद्धामध्ये आणि पितरांशी संबंधित जे काही विधी आहेत त्यांमध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. काकबली तर आपणा सर्वांना माहीतच आहे आणि तो किती महत्त्वाचा असतो हे देखील आपल्याला माहीत आहे. पितृंचे जे देव आहेत, पितरांचे जे देव आहेत अर्यमा, त्यांचं कावळा हे वाहन आहे. त्याचप्रमाणे न्यायाची देवता असलेले शनिदेव यांचं देखील एक वाहन कावळा हेच आहे. त्यामुळे काळ्या वर्णाचा पक्षी असलेला कावळा याला उद्देशून कृष्ण हे नाम आहे. आणि दुसरा पक्षी आहे कोकिळ पक्षी. कोकिळा आणि कोकिळ त्यामधला जो कोकिळ असतो त्याचा अतिशय सुमधुर आवाज आपण नेहमी ऐकत असतो, आपणा सर्वांना तो माहीत आहे. आणि तो सुमधुर आवाज निर्माण करणारा कृष्ण वर्णाचा पक्षी या अर्थी देखील कृष्ण हे नाम येतं. त्याचप्रमाणे महाभारतामधील तीन व्यक्तिरेखांना कृष्ण हे नाम होतं. त्यातले पहिले तर भगवान श्रीकृष्ण स्वतः, दुसरी व्यक्तिरेखा आहे अर्जुन, धनंजय अर्जुन, आणि तिसरी व्यक्तिरेखा आहे कृष्ण द्वैपायन व्यास. त्यांना देखील त्यांच्या कृष्ण वर्णामुळेच कृष्ण हे नाम पडलेलं होतं. तर ही सर्व भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूपं आहेत, या अर्थी कृष्ण हे नाम आहे. आणि सर्वात शेवटचा अर्थ असा की जे कलियुग आहे, ज्या कलियुगामध्ये आपण सध्या जगत आहोत त्या कलियुगाला देखील कृष्ण म्हटलं जातं. आता आपण म्हणाल कलियुगाचं नाव मी इथे कृष्ण म्हणून का घेत आहे, तर कलियुगाचा सर्वात महत्त्वाचा आध्यात्मिक फायदा आपल्या सामान्य लोकांकरता असा की या युगामध्ये आपल्याला परमेश्वराला प्रसन्न करण्याकरता खूप मोठ्या व्रतवैकल्याची, खूप मोठ्या यज्ञकर्मांची आवश्यकता नाही. आर्ततेने मनापासून घेतलेलं नाव आणि मनापासून केलेली भक्ती कलियुगामध्ये त्वरित फलित होते असं विधान कलियुगासंदर्भात भगवंतांनी केलेलं आहे. त्यामुळे आपल्याकरता आध्यात्मिक उन्नतीकरता कलियुग हे अतिशय महत्त्वाचं आहे. या अर्थी देखील कृष्ण हे नाम भगवान श्री हरी विष्णूंप्रती इथे वापरलेलं आपल्याला दिसतं. पुढचं नाम आहे लोहिताक्ष.
लोहिताक्ष म्हणजे काय? लोहित म्हणजे लाल आणि अक्ष म्हणजे डोळे. ज्याचे डोळे अतिशय आरक्त वर्णाचे किंवा लाल आहेत असा. आता रामायणामध्ये लोहिताक्ष हे नाम प्रामुख्याने रामांचे बंधू लक्ष्मण यांना वापरलं जात होतं. याचं काय कारण असेल? कारण संपूर्ण वनवासाच्या कालावधीमध्ये लक्ष्मण हा सदैव दक्ष असायचा आणि त्यामुळे त्याची झोप देखील पूर्ण होत नसे आणि त्यामुळे त्याचे डोळे सतत आरक्त वर्णाचे असायचे आणि त्यामुळे लक्ष्मणाला उद्देशून लोहिताक्ष असं म्हटलं जातं. आणि राम आणि लक्ष्मण हे दोघेही एकच होते. लक्ष्मण हे विष्णूंच्या शेषनागाचा अवतार होते आणि त्यामुळे राम आणि लक्ष्मण यांच्यामध्ये कुठलाही भेद नाही. पर्यायाने श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मण यांच्यामध्ये देखील कुठलाही फरक नाही. या अर्थी लोहिताक्ष हे नाम इथे येतं. आणि त्याचप्रमाणे आरक्त वर्णाचे डोळे असलेला याचा दुसरा अर्थ असा की जो सदैव दक्ष असतो, जो सर्व जीवमात्रांच्या कर्म आणि अकर्मांचा साक्षीदार असतो, अशा अर्थी देखील लोहिताक्ष हे नाम इथे आपल्याला दिसतं. आणि त्याचप्रमाणे जो अकराळ विक्राळ कालपुरुष असतो त्याचे देखील डोळे भीषण लाल रंगाचे असतात. या अर्थी देखील लोहिताक्ष हे नाम इथे वापरलेलं दिसतं. त्यापुढचं नाम येतं प्रतर्दनः. प्रतर्दनः म्हणजे काय? प्रकर्षेण तर्दनं कुरुते इति प्रतर्दनः. तर्दन करणे म्हणजे कापणे, नाश करणे, संहार करणे. आता विश्वाचा निर्माता, विश्वाचा पालन करता, त्याचप्रमाणे विश्वाचा संहार करता देखील भगवान श्रीहरी विष्णू शिवस्वरूपामध्ये आहे. आणि संहार करणे किंवा जीवमात्राला मृत्यू प्रदान करणे हे जीवन मृत्यूच्या चक्रामधील महत्त्वाची पायरी आहे, कारण संहार केल्याशिवाय नवीन उत्पत्ती होऊच शकत नाही. त्यामुळे संहार करता जो प्रकर्षाने संहार करतो अशा अर्थी प्रतर्दनः हे नाम इथे आलेलं आहे. आता आपण मागे पाहिलं की या श्लोकामधली जी पहिली ओळ आहे ती भगवान शिवशंकरांना उद्देशून कशी आहे ते आपण पाहूया. आपण हे शब्द क्रमाने घेऊया. अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः. जो आकलन करता येण्यासारखा नाही, ज्याला बंदिस्त करणं शक्य नाही असा अग्राह्य, जो सनातन आहे म्हणजे शाश्वत, कृष्ण म्हणजे गडद काळ्या किंवा गडद निळ्या वर्णाचा आहे, लोहिताक्ष हा ज्याचे डोळे अतिशय आरक्त आणि लाल आहेत, आणि प्रतर्दनः जो संहार करण्यामध्ये सक्षम आहे असा. आता आपणास समजलं असेल की भगवान शिवशंकरांच्या अत्यंत संहारक कालपुरुष स्वरूपाचं हे वर्णन आहे आणि अशा अर्थी ही पहिली ओळ या श्लोकामध्ये आलेली आपल्याला दिसते. आता पुढच्या ओळीमधलं पहिलं नाव आहे प्रभूतः. प्रभूत म्हणजे जो भूतकाळामध्ये होऊन गेला आणि प्रकर्षाने होऊन गेला. प्रकर्षेण भूतः इति प्रभूतः.
भूत म्हणजे जो पूर्वीच्या काळामध्ये होऊन गेलेला परमेश्वराचा अवतार आहे, असा भूत अवतार. आणि जो प्रकर्षाने भूत म्हणजे काय, तर आपल्याला तर माहीतच आहे, भगवान श्रीहरी विष्णूंनी मनुष्य रूपामध्ये जे जे काही अवतार घेतले, परशुराम असतील, श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील, ते आजच्या काळामध्ये आपल्याला तितकेच पूजनीय आहेत. या अर्थाने ते प्रभूत आहे. त्याचप्रमाणे प्रभूत या शब्दाचा आई वडील या दृष्टिकोनातून अर्थ असा होतो की आई वडिलांचं कर्तव्य केवळ मुलाला किंवा मुलीला जन्माला घालणं इतकंच मर्यादित नाही. आपल्या अपत्याचं चांगल्या पद्धतीने पालनपोषण करणं, त्याच्यावरती चांगले संस्कार करणं आणि त्याला एक चांगला माणूस बनवणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपली संतती ही प्रभूत होईल आणि तिच्या मृत्यूनंतर मरावे परिकीर्तीरूपी उरावे हे आपल्या संततीच्या बाबतीमध्ये सार्थ ठरावं, असा देखील या प्रभूत नामामागे मनुष्य जातीला दिलेला संदेश आहे, आई वडिलांना दिलेला संदेश आहे. तर या अर्थी देखील प्रभूत हे नाम इथे वापरलेलं आपल्याला दिसतं. पुढचं नाम आहे त्रिककुबधाम. ककुब म्हणजे दिशा आणि त्रिक म्हणजे तीन. तीन दिशा कुठल्या? ऊर्ध्व, मध्य आणि अधो म्हणजे खालची. ही खरं म्हणजे प्रतल आहे. वरचं प्रतल, मधलं प्रतल आणि खालचं प्रतल. प्रतल म्हणजे प्लेन. या अर्थी त्रिककुबधाम अशा तीन दिशांचं जे धाम आहे किंवा ज्यांचं धाम, ज्यांचा निवास या तीन दिशांमध्ये आहे, असे परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, काम क्रोध वियुक्तानां यतीनां यतचेतसाम अभितो ब्रह्म निर्वाणम वर्तते विदितात्मना. याचा अर्थ असा होतो की जे काम आणि क्रोध या विकारांपासून अलिप्त आहेत अशा योगी लोकांच्या सभोवती परमेश्वराचं ब्रह्मरूपाने अस्तित्व असतं, त्यांना याची देही मोक्षाची प्राप्ती होते. आपल्याला संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आठवतच असेल, देहासहित तुका वैकुंठासी. त्याचा खरा अर्थ हाच आहे की जे विकारापासून अलिप्त आहेत आणि ज्यांना परमेश्वराचं खरं ज्ञान झालेलं आहे, ज्यांना परमेश्वराची सद्विचारांच्या रूपाने सत्कृपा प्राप्त झालेली आहे, त्यांना याची देही मोक्ष मिळतो. त्यांना कुठेही इकडे तिकडे दर्शनाकरता फिरावं लागत नाही. याची देही याच जागी त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. मग ती वरची दिशा असेल, मधली दिशा असेल किंवा खालची दिशा असेल, किंवा वरचं प्रतल असेल, मधलं प्रतल असेल किंवा खालचं प्रतल असेल. या अर्थी त्रिककुबधाम हे नाम इथे वापरलेलं आपल्याला दिसतं. परमेश्वराचं अस्तित्व सभोवती आहे, परमेश्वराचं अस्तित्व सगळीकडे सर्व दिशांना आहे. त्याचप्रमाणे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये परमेश्वराचं अस्तित्व आहे, असा देखील त्रिककुबधाम या शब्दाचा अर्थ होतो.
पुढचं नाम आहे पवित्रम. पवित्रचा अर्थात अर्थ आहे जे अतिशय पावन आहेत, जे पापरहित आहेत असे. आपल्याला तर माहीतच आहे, सर्व पापांचं निवारण करणारी आणि सगळी पापं दूर करणारी, पापांचं क्षालन करणारी पवित्र अशी जी गंगा नदी आहे, ती गंगा नदी जिला सुरनिम्नगा असं म्हटलं जातं, ती ब्रह्मदेवांच्या कमंडलूतून उत्पन्न होते. विष्णुपदी तिला म्हणतात, कारण विष्णूंच्या पायावरून ती जाते आणि भगवान शिवशंकरांनी तिला आपल्या जटेमध्ये धारण केलेली आहे. अशा पद्धतीने ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा स्पर्श पावन अशा गंगा मातेला झालेला आहे. आणि त्या गंगेचेच पुत्र देवव्रत भीष्म होते, ज्यांनी युधिष्ठिराला हे विष्णू सहस्रनाम सांगितलेलं आहे. तर अशा पवित्र गंगेला जन्म देणारे आणि तिचा उद्धार करून तिला लोकांच्या उद्धाराकरता प्रेरित करणारे असे जे परमात्मा आहेत त्यांना उद्देशून पवित्रम हा शब्द इथे आलेला आहे. यापुढचा शब्द आहे मंगलम परम, म्हणजे जे अतिशय मंगलमय आहे, जे अतिशय शुभ आहे, जे अतिशय कल्याणकारी आहे असे. मंगलम भगवान विष्णुर मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम मधुसूदनः मंगलायतनो हरिः. भगवान श्री हरी विष्णूंना मांगल्याचं भांडार असं म्हटलं जातं. मंगल भवन अमंगलहारी द्रवहुसो दशरथ अजिर बिहारी असं परब्रह्म परमात्मा श्री हरी विष्णूंच्या श्रीराम या अवताराप्रती म्हटलेलं आपणा सर्वांना माहीतच आहे. हेच श्रीराम श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहेत आणि ते मांगल्याचं भांडार आहेत. या अर्थी मंगलम परम हा शब्द इथे आलेला आहे. पुन्हा एकदा विनंती, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची अतिशय आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधील पुढील नावांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.